नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे ई व्ही एम आणि काँग्रेसची मानसिकता. मित्रहो, पाच डिसेंबरला मुंबईत आझाद मैदानावर महायुतीच्या विजयाचा उत्सव म्हणजे शपथविधी सोहळा अत्यंत भव्य प्रमाणात होणार आहे. पंतप्रधान, अनेक राज्यांचे मुख्यमंत्री आणि एकंदर चाळीस पन्नास हजार प्रेक्षक जमणार आहेत. अतिशय मोठ्या प्रमाणावर हा कार्यक्रम होणार आहे. तेवीस नोव्हेंबरला निवडणुकीच्या यशाचं परिणाम एकंदर घोषित झाले. त्यानंतर दहा बारा दिवस शपथविधीला लागले. त्यामुळे प्रत्येकाच्या मनात नाही म्हटलं तरी धाकधूक आहे की देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार हे तिघेजण हातात हात घालून मनात कोणतंही किल्मिष न ठेवता पुढची वाटचाल करणार आहेत की नाही, ते करतील असं वाटतंय आणि त्या दृष्टीनं त्यांना सद्बुद्धी द्यावी अशी आपण श्री आदिशक्ती तुळजाभवानीकडे प्रार्थना करूया. तोपर्यंत विरोधी पक्षाकडे आपण एक दृष्टिक्षेप टाकूया. विरोधी पक्षांनी खरं म्हणजे लोकशाही प्रथेनुसार या महायुतीच्या विजयाचं अभिनंदन त्यांचं करायला पाहिजे होतं विजयाविषयी, आणि म्हणायला पाहिजे होतं की आम्ही आत्मचिंतन करू, आमचं काय चुकलं ते आम्ही पाहू, सुधारणा करू आणि पुढच्या निवडणुकीत आम्ही नक्कीच अधिक चांगलं यश मिळवू. पण असं ते म्हणत नाही आहेत. त्यांचं म्हणणं असं आहे की हे जे अभूतपूर्व यश दोनशे तीस जागा दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी महायुतीला मिळाल्या, तो ई व्ही एमचा चमत्कार आहे, ई व्ही एमचा भ्रष्टाचार आहे आणि म्हणून त्यांनी निवडणूक आयोगाकडं मागणी केलेली आहे की या भ्रष्टाचाराची चौकशी झाली पाहिजे. ते न्यायालयात सुद्धा जाणार आहे. तेव्हा आपण ई व्ही एम या विषयावर आज आपल्याला काही सत्य शोधता येतं का ते पाहू. ई व्ही एम म्हणजे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन, याच्यामध्ये जर भ्रष्टाचार करता येतो असा काँग्रेसचा आरोप आहे, तर तो भ्रष्टाचार कसा करता येतो, काय करता येतो याची काँग्रेसकडे माहिती असायला पाहिजे. आणि त्या दृष्टीनं त्यांनी निवडणूक आयोगानं जे त्यांना आमंत्रण दिलेलं आहे की समोरासमोर बसून बोलावू बोलूया, चर्चा करूया.
ते आमंत्रण त्यांनी स्वीकारलं पाहिजे आणि भ्रष्टाचार कसा करता येतो ते त्यांनी दाखवलं पाहिजे. आता भ्रष्टाचार कसा करता येतो हे जर तुम्हाला माहीत असेल तर तुम्ही प्रत्येक मतदान केंद्रावर आपल्या कार्यकर्त्यांची फौजच्या फौज उभी करायला पाहिजे होती. तुमच्याकडे कार्यकर्ते कमी आहेत का? मग जे एन जी ओ आहेत मोठमोठे, जे तुम्हाला एरवी मदत करत असतात भारत तोडण्याच्या कामामध्ये, त्यांचं सहकार्य तुम्ही घ्यायला हवं होतं. पण का तुम्हाला भ्रष्टाचार होतो हे जर माहिती आहे तर तो रोखण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न केलेत, काय संघर्ष केलेत, किती तक्रारी नोंदवल्यात ते तुम्ही सांगायला पाहिजे. आता तुम्ही जर म्हणताय की ई व्ही एमवर भ्रष्टाचार करता येतो, तर इतर राज्यांमध्ये, कर्नाटकामध्ये किंवा महाराष्ट्राच्या बरोबरीनं झारखंडमध्ये भाजप सोडून अन्य पक्षांना जे यश मिळालं ते ई व्ही एममुळं मिळालं का? हाही एक प्रश्न आहे. मतदार तुम्हाला तो विचारतील तर त्याचं उत्तर तुम्ही तयार ठेवलं पाहिजे की कर्नाटकातलं तुमचं यश हे ई व्ही एमवर आहे का? का काँग्रेसला असं म्हणायचं आहे की आम्हाला माहितीच नाही हो, आम्हाला शोधून काढता आलं नाही की ई व्ही एमवर कसा भ्रष्टाचार करता येतो, हे आम्ही शोधू शकलो नाही. पण आमचा आरोप आहे, आमचा तर्क आहे, आमचा संशय आहे की महायुतीला हे माहिती आहे आणि महायुतीने भ्रष्टाचार केला. ज्याचा अर्थ तुम्ही तंत्रज्ञानात कमी पडताय का? मग तुमच्याकडे राहुल गांधींना सल्ला देणारे सॅम पित्रोदा वगैरे अनेक लोक तंत्रज्ञानामध्ये जे अतिशय प्रगत आहेत, अतिशय विकसित आहेत, अशी अशी माणसं खरं म्हणजे भाजपपेक्षा तुमच्याकडं अधिक आहेत, कारण तुम्ही विज्ञानवादी आहात. नेहरूंनी विज्ञानाचा पाया घातला या देशात असं म्हणतात. मग तुम्हाला अजून हे शोधून का काढता आलं नाही की कशा प्रकारानं भ्रष्टाचार करता येतो? तंत्रज्ञानात तुम्ही कुठे कमी पडलाय का ते तुम्ही सांगायला पाहिजे. तसं तुम्ही करत नाही आहात. तुम्ही एवढंच म्हणता आहात की नाही भ्रष्टाचार झालेला आहे. मग जर लोक असं म्हणाले की या ई व्ही एममध्ये भ्रष्टाचार नाही, म्हणजे याच्या आधीच्या पद्धतीत भ्रष्टाचार होता आणि त्यामध्ये काँग्रेसनं पूर्णपणे पारंगतता मिळवलेली होती, तर ती त्यांची साधन सामुग्री सत्ता सोपानाकडे जाणारी ती निवडणूक आयोगानं काढून घेतल्यामुळे त्यांचा थैथयाट चालू आहे. आणि अनेक लोक सांगतात की ती अत्यंत सोपी पद्धत होती, म्हणजे अगदी सुरुवातीलाच जो मतदार जाईल मतदान केंद्रावर त्याच्याकडे मतपत्रिकेच्या आकाराचा एक कोरा कागद द्यायचा तो कोरा कागद त्यांनी आतमध्ये त्याचा क्रमांक आल्यानंतर त्यांनी मतपेटीत टाकायचा आणि त्याला मतदान केंद्रावर जो अधिकृतपणे जी मतपत्रिका मिळाली असेल ती घडी करून त्यांनी खिशात ठेवायची आणि बाहेर येऊन या एजंटांना द्यायची. त्यांनी मतपत्रिका दिली की त्याला त्याची किंमत म्हणून लाच मिळत असे काही हजार रुपयात. मग आता यांच्या एजंटांच्या हातामध्ये प्रत्यक्ष मतपत्रिका आली, त्याच्यावर हव्या त्या खुणा करून फुल्या मारून हव्या त्या निशाणीवर ती मतपत्रिका दुसऱ्याला द्यायची. मग ती मतपत्रिका बाहेर ज्याच्यावर फुल्या मारलेली आहेत ती त्यांनी मतपेटीत टाकायची आणि त्याला मतदान केंद्रावर जी मिळालेली असेल कोरी करकरीत मतपत्रिका त्याची घडी करून खिशात आणून त्यांनी बाहेर द्यायची. त्यांनी दिली रे दिली की त्याला लाच म्हणून काही हजार रुपये. असं शेवटपर्यंत संध्याकाळची वेळ संपेपर्यंत करत राहायचं. अशी एक भ्रष्टाचाराची पद्धत होती. ती आता बंद झाल्यामुळे काँग्रेसवाल्यांची तक्रार आहे का? काँग्रेसनं खरं म्हणजे कार्यक्रमावर बोलायला पाहिजे, विचारावर बोलायला पाहिजे, आत्मचिंतन करायला पाहिजे, आपलं कुठे काय चुकलं असं काहीही न करता ते एवढंच म्हणतायत की ई व्ही एमवर आमचा सगळा रोष आहे, ई व्ही एमवर आमचा आक्षेप आहे, ई व्ही एममुळे भ्रष्टाचार झाला. तर तो भ्रष्टाचार कसा झाला, काय झाला हे तुम्ही एकदा जनतेला व्यवस्थित समजावून सांगा. म्हणजे तुमच्या आरोपात जर तथ्य असेल तर लोकांना पण मग तळवळ हातात घेता येईल ना. आमचा तुमच्यावर त्या बाबतीत काही राग वगैरे नाही आहे, तुम्ही कदाचित खरंही बोलत असाल, पण ते लोकांना तुम्ही पटवूनच दिलं पाहिजे. आता उद्धव ठाकरे काय म्हणतायत? उद्धव ठाकरे आता म्हणतात की ई व्ही एमचं काय करायचं ते आम्ही बघतो, पण कार्यकर्त्यांना उद्देशून त्यांनी भाषण केलं आहे की ई व्ही एमचं काय करायचं ते आम्ही बघतो, पण तुम्ही आता महापालिका निवडणुकीचा डो निवडणूक डोळ्यासमोर ठेवून कामाला लागा आणि आपण हिंदुत्वनिष्ठ आहोत हे लोकांना पुन्हा सांगा, त्या दृष्टीनं लोकांमध्ये जागृती करा. आपल्याविषयी अपप्रचार चालू आहे की आपण हिंदुत्वनिष्ठ नाही, तसं होता कामा नये. लोकांना आपण सांगू शकलो पाहिजे आपण हिंदुत्वनिष्ठ आहोत. आता उद्धव ठाकरे यांना कुठल्या तरी शिवसैनिकांनी असा एक प्रश्न विचारायला पाहिजे की जर आपण हिंदुत्वनिष्ठ आहोत या दृष् भूमिकेतून महापालिका निवडणुकीत उतरणार असू तर लोक आपल्याला विचारणार नाहीत का? आपण त्यांच्या दारात गेलो की आम्हाला मतं द्या म्हणून सांगायला की लोक विचारणार नाहीत का, अहो तुम्ही हिंदुत्वनिष्ठ आहात, मग तुमचा भाजपला विरोध का? आणि जे हिंदुत्वनिष्ठ नाही, ज्यांचा ज्यांना हिंदुत्व गाडायचं आहे मातीमध्ये या, त्या काँग्रेसवाल्यांबरोबर तुम्ही कसे? असं जर त्यांनी विचारलं तर आपण उत्तर काय द्यायचं असं शिवसैनिक उद्धव ठाकरे यांना विचारू शकतात. त्यातलं तात्पर्य असं आहे की काँग्रेसवाल्यांजवळ, उद्धव ठाकरेंजवळ, शरद पवारांजवळ आरोप प्रत्यारोप शिवीगाळ करण्यापेक्षा कोणताही भारताच्या विकासाचा, भारताच्या वाटचालीचा, भवितव्यतेचा विचार आणि कार्यक्रम नाही. ते थकलेत आता. हा कार्यक्रम मोदींकडे आहे, विकसित भारताचा वीसशे सत्तेचाळीसपर्यंतचा कार्यक्रम मोदींकडे तयार आहे. एक दिवसाची विश्रांती न घेता मोदी त्या दृष्टीनं काम करत आहेत, लोकांना विश्वासात घेत आहेत आणि प्रत्येक गोष्ट ते लोकांना समजावून सांगतायत. लोक त्यांना मानसिकता बदलायची आहे लोकांची आणि स्वातंत्र्य लढा जो अपुरा आहे तो पूर्ण करायचा आहे. स्वातंत्र्य लढा जिंकणं हे मानसिकतेवर अवलंबून असतं आणि विजिगीषू मानसिकता भारतीयांची मोदींना बनवायचं आहे. मोदींचं ध्येय, मोदींचा कार्यक्रम हा अत्यंत उदात्त, अत्यंत उच्च आणि सर्वसामान्य जनतेला स्पर्श करणारा असा आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मला या संदर्भात एक पोस्ट मी वाचली अलीकडे, तेवढी केवळ सांगतो आणि थांबतो. मराठी भाषेला अभिजात भाषेचं स्थान मिळालं आहे, तर ती मराठी भाषा कशी आहे? तर आत्ता ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यात भाजपला सोनियाचे दिवस आले आणि काँग्रेस मोडीत निघाली. सोनिया आणि मोदी याच्यावर आधारित हे वाक्य रचना बनवलेली आहे. मित्र हो, माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.